महाराष्ट्रातल्या सगळ्यात महत्त्वाच्या महामार्गांपैकी एक असणारा मुंबई पुणे एक्सप्रेसवे भारतातील पहिला सहा लेनचा एक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवे म्हणून दोन हजार दोन मध्ये सुरू झाला होता. पण आता मागील काही वर्षांपासून हा अतिशय रहदारीचा रस्ता बनलाय. एक्सप्रेसवे झाल्यानंतर मुंबई पुणे प्रवासाला फक्त तीन तास लागत होते. मात्र वाढत्या वाहतूक कोंडीमुळे तासन तास ट्रॅफिकमध्येच अडकून राहण्याची वेळ चालकांवर आणि प्रवाशांवर आल्याने हा इतका सुंदर रस्ता सुद्धा कंटाळवाणा होऊ लागलाय. मात्र आता वाढती वाहनांची संख्या, वाहतूक कोंडी, अपुरा मार्ग या सगळ्यावरच एक कायमस्वरूपी तोडगा राज्य सरकारनं काढला असून सहा पदरी महामार्ग लवकरच दहा पदरी होणार आहे. पण आता यामध्ये काय काय बदल होणार आहेत किंवा हा दहा पदरी मार्ग नेमका कसा असणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रातल्या सर्वात महत्त्वाच्या रस्त्यांपैकी आणि महत्त्वाच्या शहरांना जोडणारा मुंबई पुणे एक्सप्रेसवे, ज्याला यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असं देखील म्हटलं जातं. शिवाय हा देशातला सर्वात महाग एक्सप्रेसवे असल्याचं सुद्धा बोललं जातं. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी दोन हजार दोन मध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवे मंजूर केला होता. या एक्सप्रेसवेवरून प्रवास करताना वाहनधारकांना आपला खिसा चांगलाच रिकामा करावा लागतो, पण टोल जास्त असला तरी सुद्धा या एक्सप्रेसवेमुळे प्रचंड वेळ सुद्धा वाचतो. या टोलवर कारसाठी तीनशे छत्तीस रुपये टोल लागतो, म्हणजे प्रति किलोमीटर तीन पूर्णांक चाळीस रुपये टोल लागतो. तर देशातील इतर ठिकाणी सर्वात जास्त टोल हा दोन पूर्णांक चाळीस रुपये प्रति किलोमीटर लागतो. त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा प्रवास किती महाग असेल याची कल्पना आपल्याला येते. याशिवाय या सहा लेनच्या एक्सप्रेसवेनं ऑटोमोबाईलचा वेग मर्यादित करून नवीन सुरक्षा स्तरांची ओळख करून दिली होती. शिवाय हा महामार्ग कळंबोली इथून सुरू होतो आणि त्यात पाच इंटरचेंज सुद्धा आहेत. परंतु तो पूर्ण होण्यासाठी तब्बल बावीस वर्ष लागली होती आणि अखेर दोन हजार साली यावर वाहतूक सुरू झाली. महामार्गाची लांबी चौऱ्याण्णव पूर्णांक पाच किलोमीटर असून नवी मुंबईतील कळंबोली भागातून सुरू होऊन पुण्यातील किवळे या भागामध्ये हा महामार्ग पूर्ण होतो. महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने हा महामार्ग बनवला आहे. या एक्सप्रेसवेवर दोन्ही बाजूने तीन तीन लेन आहेत आणि हा मार्ग पूर्ण होण्यासाठी तब्बल सोळा पूर्णांक तीन हजार कोटी रुपये खर्च आला होता. त्यामुळे मुंबई पुण्यातील अंतर दोन तासानं कमी झालं होतं. एक्सप्रेसवेवर शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने वाहनं सुद्धा जाऊ शकत होती. पण आता गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडीमुळे हा मार्ग पुन्हा चर्चेत आलाय. शिवाय यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागायच्या, ज्यामुळे प्रवासाचा वेळ दुप्पट होत असल्याने प्रवासी आणि वाहन चालक अक्षरशः हैराण झाले होते. आणि दिवसेंदिवस वाहतूक कोंडी जास्त होत असल्याने त्यात सुट्ट्यांचे वार आले तर विचारायलाच नको. याच सगळ्या समस्यांवरचा विचार करून राज्य सरकारनं आता एक्सप्रेसवेचा मोठा विस्तार करण्याचा मेगा प्लॅन तयार केलाय. तर हा मेगा प्लॅन आहे तब्बल चौदा हजार दोनशे साठ कोटींचा, म्हणजे एकूण चौदा हजार दोनशे साठ कोटींच्या प्रकल्पातून एक्सप्रेसवेवर दोन्ही बाजूने आणखी चार नवीन लेन वाढवण्यात येणार आहे. सध्या तर पुणे मुंबई एक्सप्रेसवे हा सहा लेनचा आहे, पण पुढील काही वर्षांमध्ये तो दहा लेनचा केला जाणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे प्रवास आणखी जलद आणि सुसाट होणार आहे. या महामार्गावर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण दररोज ऐंशी हजार ते एक लाख वाहनं धावतात आणि हा आकडा जास्त असेल पण कमी नाही. शिवाय वीकेंडला हा आकडा आणखी जास्त वाढतो आणि वाहतूक कोंडीचं प्रमाण हे तीन ते चार पटीने वाढत असतं. दरम्यान सततच्या वाहतूक कोंडीमुळे आणि अपघात होण्याची शक्यता असल्यामुळे अठराशे तीस मध्ये बांधलेला पुणे द्रुतगती महामार्गावरील एकशे नव्वद वर्षांचा ब्रिटिशकालीन जुनर पूल हा नियंत्रित स्फोटाने पाडून जमीनदोस्त करण्यात आला होता. कारण हा वाहतुकीसाठी अडचण असणारा पूल पाडावा अशी सातत्यानं प्रवाशांकडूनच मागणी केली जात होती, पण व्यस्त रस्त्यामुळे ते शक्य होत नव्हतं. परंतु देशात जेव्हा लॉकडाऊन लागल्यानंतर हा पूल पाडणं शक्य झालं. मात्र कालांतराने पुन्हा एकदा वाहतूक कोंडीचा प्रश्न डोकं वर काढू लागला. खंडाळा घाट, लोणावळा परिसर, आडोशी बोगदा, खंडाळा एक्झिट पासूनच्या भागात ट्रॅफिकच्या बऱ्याचदा लांबच लांब रांगा, तर दुसरीकडे खोपोली ते सिंहगड इन्स्टिट्यूट पर्यंत जवळपास एकोणीस किलोमीटर घाट रस्ता आहे आणि इथेच सर्वात जास्त ट्रॅफिक जाम होते. त्यात वाहन बिघाडं, भूस्खलन, जड वाहनं यामुळे प्रवास अजूनच स्लो होतो. दरवर्षी पाच ते सहा टक्क्यांनी वाहतुकीत वाढ होत असल्याने या विस्ताराची गरज प्रकर्षानं जाणवत होती. त्यामुळे आताचा सहा पदरी पुणे मुंबई एक्सप्रेसवे आता लवकरच दहा पदरी सुपर हायवे मध्ये रूपांतरित होणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या महत्वाकांक्षी प्रकल्पावर काम सुरू करत आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडी लक्षणीयरित्या कमी होईल. या प्रकल्पाचा चाळीस टक्के हिस्सा राज्य सरकार उचलणार आहे, तर उर्वरित खर्च M S R D C कडून करण्यात येणार आहे. अहवालात पुढे नमूद करण्यात आले की राज्य सरकारकडून या प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाल्यानंतर द्रुतगती मार्गावरील टोल वसुलीची मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचेचाळीस नंतर वाढवली जाणार आहे आणि वाढता खर्च लक्षात घेता दहा पदरीकरणाचा प्रकल्प हायब्रिड ॲन्युइटी मॉडेलद्वारे मार्गी लावण्यात येणार आहे. आधी हा एक्सप्रेसवे आठ पदरी विस्तार करण्याचा विचार होता, परंतु वाहतुकीचा वाढता ताण आणि वाहन संख्येत होणारी दरवर्षीची वाढ लक्षात घेऊन आता हा महामार्ग दहा पदरी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या विस्तारासाठी सुमारे चौदाशे वीस कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च अपेक्षित आहे. एकूण बांधकाम खर्च आठ हजार चारशे चाळीस कोटी रुपये असून संपूर्ण प्रकल्पाचा अंदाजे खर्च हा चौदा हजार दोनशे साठ कोटी रुपयापर्यंत जाणार आहे. मंजुरी मिळाल्यानंतर हा भारतातील सर्वात मोठ्या महामार्ग विस्तार प्रकल्पांपैकी एक ठरेल. एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते या कामासाठी सुमारे तीन वर्षाचा कालावधी लागेल. जर प्रकल्पाचं काम दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू झालं तर दोन हजार एकोणतीस ते दोन हजार तीस दरम्यान ते पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यात निधी संकलनासाठी हायब्रिड ॲन्युइटी मॉडेलचा वापर केला जाणार आहे. या पद्धतीत सरकार प्रकल्पाच्या खर्चाच्या चाळीस टक्के भागाचं योगदान देईल, तर उर्वरित साठ टक्के गुंतवणूक ही खाजगी कंपन्यांकडून केली जाणार आहे. अशा प्रकारे सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्राच्या सहभागातून हा मोठा महामार्ग उभारण्यात येणार आहे. याशिवाय सध्या तेरा किलोमीटर लांबीच्या मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम सुद्धा सुरू आहे, ज्यामध्ये खंडाळा घाटातील कठीण आणि वळणदार भागाचा समावेश आहे. प्रस्तावित दहा पदरी विस्तारामुळे उर्वरित महामार्गाचंही उन्नतीकरण होणार आहे.
ज्यामुळे अवघ्या दीड तासात मुंबईहून पुण्याला जाता येणार आहे. मुंबई पुणे दहा पदरी सुपर हायवे पूर्ण झाल्यावर प्रवास पुन्हा एकदा सुसाट, सुरक्षित आणि वेगवान होणार आहे. त्यामुळे लवकरच तीन चार तासांचा हा त्रास संपून दीड तासात मुंबई पुणे गाठण्याचा आनंद आपल्या सगळ्यांनाच घेता येणार आहे. मात्र तुर्तास आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.